नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर जिल्हास्तरीय अधिवेशन अखिल महाराष्ट्र प्राथमिक शिक्षक संघ जिल्हा शिक्षकांचा आवाज मंत्रालयात पोहोचवण्याच्या हेतूने अखिल भारतीय प्राथमिक शिक्षक संघ संलग्न अखिल महाराष्ट्र प्राथमिक शिक्षक संघ रत्नागिरी जिल्ह्याचे अधिवेशन या ठिकाणी घेण्यात येणार आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता शिक्षकांचा आवाज मंत्रालयात पोहोचवण्याच्या हेतूने हा जो जिल्हास्तरीय अधिवेशन आयोजन करण्यात आलेला आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, भावी शिक्षकांनो व आता सध्या शिक्षक म्हणून कार्यरत असणाऱ्या सर्व शिक्षक बांधवांनो, हा अपडेट पहा. अखिल महाराष्ट्र प्राथमिक शिक्षक संघ जिल्हा अखिल महाराष्ट्र शिक्षक संघाचे जिल्हास्तरीय अधिवेशन रत्ननगरीत शिक्षकांचा आवाज मंत्रालयात पोहोचविण्याच्या हेतूने अखिल भारतीय प्राथमिक शिक्षक संघ व संलग्न अखिल महाराष्ट्र प्राथमिक शिक्षक संघ रत्नागिरी जिल्ह्याचे अधिवेशन दिनांक 27/4/2025 रोजी सकाळी ठीक 9 वाजता रत्ननगरीत स्वयंवर मंगल कार्यालय माळनाका रत्नागिरी येथे आयोजित करण्यात आले आहे. या अधिवेशनात शिक्षकावर लादली जाणारी अशैक्षणिक कामे, संच मान्यतेसाठी जाचक अटी, जुनी पेन्शन योजना, कॅशलेस मेडिक्लेम योजना, शिक्षण सेवक पद रद्द करणे, शिक्षकांमधून विस्तार अधिकारी पदे भरणे, पदवीधर शिक्षकांच्या वेतन श्रेणी, आंतरजिल्हा आणि जिल्हा अंतर्गत बदल्यात सुधारणा असे अनेक विषय या ठिकाणी मांडण्यात येणार आहेत. बघा, या अधिवेशनासाठी महाराष्ट्र राज्याचे उद्योग मंत्री तथा रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार उदयजी सामंत हे राज्याचे गृह, महसूल, ग्रामविकास आणि पंचायत राज समिती मंत्री नामदार योगेशजी कदम, जिल्ह्यातील आमदार भास्करराव जाधव, किरण शेठ उर्फ भैया सामंत, शेखरजी निकम तसेच शैक्षणिक कार्यात सहभागी असणारे मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. जिल्ह्यातील सर्व शिक्षकांनी आपली एकजूट दाखवून शिक्षकांवर होणाऱ्या अन्यायावर वाचा फोडण्यासाठी बहुसंख्येने उपस्थित राहावे असे रत्नागिरी जिल्ह्यातील अखिल भारतीय शिक्षक संघाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष तसेच संपूर्ण जिल्हा कार्यकारिणी यांनी आवाहन केले. बघा, एकूणच अशा पद्धतीने हा जो शिक्षकांचा आवाज आहे तो आवाज संपूर्ण मंत्रालयात पोहोचवण्याच्या हेतूने आपल्या अखिल भारतीय प्राथमिक शिक्षक संघ संलग्न अखिल महाराष्ट्र प्राथमिक शिक्षक संघ रत्नागिरी जिल्ह्याचे अधिवेशन दिनांक म्हणजे उद्या 27/4/2025 रोजी सकाळी ठीक 9 वाजता स्वयंवर मंगल कार्यालय, माळनाका, रत्नागिरी या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. जास्तीत जास्त शिक्षकांनी याच्यामध्ये सामील होणं गरजेचं आहे. जे काही तुमचा लढा आहे, जो काही तुमच्या ज्या मागण्या आहेत, शिक्षकांवर लादली जाणारी जी काही अशैक्षणिक कामे आहेत, एका अर्थाने संच मान्यतेसाठी ज्या काही जाचक अटी आहेत, जुनी पेन्शन योजना म्हणा, कॅशलेस मेडिक्लेम योजना म्हणा, शिक्षण सेवक म्हणून ज्या नवनियुक्त शिक्षक सेवक आहेत ते या ठिकाणी 3 वर्ष शिक्षण सेवक म्हणून पद स्वीकारतात, तो जो पद आहे तो रद्द करणे, शिक्षकांमधूनच विस्तार अधिकारी पदे भरणे आणि पदवीधर जे शिक्षक आहेत त्यांच्या वेतन श्रेणीमध्ये वाढ करणे, आंतरजिल्हा आणि जिल्हा अंतर्गत ज्या काही बदल्या आहेत त्याच्यामध्ये सुधारणा करणे, अशा अनेक प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी हा शिक्षकांचा आवाज मंत्रालयात पोहोचवण्याच्या हेतूने या ठिकाणी अखिल महाराष्ट्र शिक्षक संघाचे जिल्हास्तरीय अधिवेशन आयोजन करण्यात आलेलं आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.